श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. द्रोणाचार्याच्या मनामध्ये द्रुपदाने केलेल्या अपमानाची सल कायम होती, कारण द्रुपदाने अपमान केला होता. तो त्याने द्रोणाचार्याला ओळखले नाही. तो द्रोणाचार्य त्याच्याकडे गेले होते. अत्यंत गरीब परिस्थिती होती. त्यांना वाटले आपला मित्र आपल्याला ओळख देईल राजा झाल्यावर, पण त्याने अजिबात ओळख दिली नाही. ही सल त्याच्या मनामध्ये कायम होती. मग त्याला धडा शिकविण्याशिवाय त्यांना समाधान वाटणार नव्हते. म्हणून कौरव पांडवाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर एके दिवशी ते आपल्या शिष्यांना म्हणाले, मुलांनो, तुमचा विद्याभ्यास पूर्ण झाला आहे. आता तुम्ही मला गुरुदक्षिणा दिली पाहिजे. शिष्य म्हणाले, गुरुजी, आम्ही तुम्हाला काय द्यावे? मग द्रोण म्हणाले, तुम्ही द्रुपदाला युद्धात जिंकून बंदिवान करून माझ्यासमोर आणा. द्रुपदाला म्हणजे द्रुपद राजाला. तेव्हा कौरव आणि पांडवांनी युद्ध सिद्धता करून मोठ्या सैन्यासह पांचाल देशावर स्वारी केली. ते वृत्त कळताच राज्यात एकच खळबळ माजली. द्रुपद सैन्य घेऊन लढाईसाठी नगराबाहेर आला. कौरव गर्वाने पुढे जाऊन त्याच्याशी लढू लागले. निकराची लढाई झाली, पण द्रुपद सेनेच्या तीव्र प्रतिकारामुळे कौरवांची डाळ शिजली नाही. त्यांनी कौरवांचा दारुण पराभव केला. कौरव सेना रणांगण सोडून पळू लागली. दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी हे मदतीसाठी भीमाला आणि अर्जुनाला हाका मारू लागले. तेव्हा भीमार्जुन पुढे सरसावले. दोघांनी अनिवार्य मारा करून पांचाल सेनेची अपरिमित हानी केली. अर्जुनाने द्रुपदाशी भीषण युद्ध केले. द्रुपदाचा पराभव करून त्याला धरले आणि दोऱ्यांनी बांधून आपल्या रथात ठेवले. हे पाहून कौरवांनी अर्जुनाचा जय जयकार केला. आता ते नगर लुटण्यासाठी उद्युक्त झाले होते. तेव्हा द्रुपद हा द्रोणांचा गुरुबंधू आहे.
त्याच्या प्रजेला पीडणे अनुचित आहे, असे सांगून अर्जुनाने त्या सर्वांना दुष्कर्मापासून परावृत्त केले. अर्जुनाने द्रुपदाच्या मंत्र्यांनाही शरण आणले. विजयवाद्यांच्या निनादात कौरव पांडव हस्तिनापुरास आले. आपल्या शिष्यांचा पराभव पाहून द्रोणाचार्य परम आपल्या शिष्यांचा पराक्रम पाहून म्हणजे आनंद वाटला त्यांना, संतुष्ट झाले. कोण? द्रोणाचार्य. मग अर्जुनाने द्रुपदाला हात बांधलेल्या अवस्थेत द्रोणासमोर आणले. त्याने मान खाली घातली व पूर्वी केलेल्या अपमानाबद्दल त्यांची क्षमा मागितली. द्रोण म्हणाले, आपण गुरुबंधू आहोत, एकेकाळी आपण मित्र होतो, हे लक्षात घेऊन मी तुला क्षमा करतो. अर्जुनाने तुझे सर्वच राज्य जिंकले आहे, ते मला गुरुदक्षिणा म्हणून दिले आहे. त्यातले अर्धे राज्य देऊन मी तुला मुक्त करतो. द्रोणांनी द्रुपदाला परत पाठविले. त्यांनी अपमानाचा सूड घेतला होता, पण द्रुपदाला फारच वाईट वाटले. द्रोणाचार्याचा वध करण्यासाठी शिवाराधना करून अयोनिसंभव आणि पराक्रमी असा पुत्र मागून घ्यावा असा त्याने निश्चय केला. पांडवांनी द्रुपदाचा पराभव केला याचे धृतराष्ट्राला फारच वैषम्य वाटले. अर्जुन द्रोणाचा जास्तच लाडका झाला. वर्षभराने भीष्मानी धर्माला युवराज केले. त्याने उत्तम राजकारभार करून प्रजेला सुखी केले. लोक त्याची स्तुती करू लागले. प्रत्येक जण धर्मालाच गादीवर बसवावा असे म्हणू लागला. असे त्याची वाढती लोकप्रियता दुर्योधनाला सहन होईना. तशात भीम बलरामाकडे जाऊन गदायुद्ध शिकून आला. दुर्योधन ईर्ष्येनं पेटून उठला. तोही बलरामाकडे गेला. गदायुद्धात भीमा इतकाच नि निपुण होऊन परतला. भीम सुद्धा बलरामाकडं गदायुद्ध शिकला आणि धर्म राजकारभारात भीम गदायुद्धात, अर्जुन शस्त्रविद्येत, नकुल आणि सहदेव नीतिज्ञान व युद्धकलेत अत्यंत पारंगत झाले होते.
ही सर्व भावंडे धर्माच्या आज्ञेत वागत असत. काही दिवसांनी हस्तिनापूरच्या वतीने धर्माची आज्ञा घेऊन चारी पांडवांनी चारी दिशांना जाऊन दिग्विजय मिळविला. असंख्य राजांना मांडलिक केले. अपार द्रव्य संपत्ती यश घेऊनच ते हस्तिनापुरात आले. लोकांनी त्यांच्या पराक्रमाची वाहवा केली. तेव्हा धृतराष्ट्राच्या मनात चिंता उत्पन्न झाली. तो विचार करू लागला, पांडवाचे यश, कीर्ती व बल दिवसेंदिवस वाढले आहे. भीष्म, द्रोण, कृप, विदुर आणि प्रजाजन त्यांना अनुकूल आहेत. पंडूचे पुत्र माझ्या पुत्रापेक्षा सर्वच बाबतीत सरस आहेत. त्यांचे प्राबल्य असेच वाढत राहिले तर उद्या तेच राज्य घेतील व माझ्या मुलांना भिकेला लावतील. धृतराष्ट्राचा कणिक नावाचा एक प्रधान कुटील राजनीतिज्ञ होता. त्याला धृतराष्ट्राने आपली व्यथा सांगितली. त्याने धृतराष्ट्राला नाना प्रकारे समजावून दुष्ट नीतीचे धडे दिले आणि तो मग म्हणाला, राजा, सद्यस्थितीत युक्तीचाच अवलंब करावा लागणार आहे. तू पांडवाशी चांगुलपणाने वाग, तू त्यांचा किती हितैषी आहेस असा आभास निर्माण कर आणि योग्य संधी सापडताच त्यांचा कपटाने नाश कर. पांडव जिवंत असेपर्यंत तुझ्या पुत्रांना काहीही भविष्य नाही हे तू पक्के लक्षात ठेव. इकडे पांडवांच्या सद्वर्तनाचा प्रजेवर खूपच चांगला प्रभाव पडला होता. धर्मराजा झाला तर सर्वांचा भाग्योदय होईल असे सर्व लोक उघडपणे बोलत होते. या गोष्टी दुर्योधनाच्या कानावर गेल्या. तो संतापून धृतराष्ट्राशी गे धृतराष्ट्रापाशी गेला व म्हणाला, तात, सर्व प्रजा एकमताने धर्माला राज्य देऊ पाहत आहे. तुम्ही अंध, तुम्हाला राज्याधिकार नाही. भीष्म आणि द्रोणाचार्य हेही त्यांनाच त्यांच्यामध्येच सामील आहे. वेळ आली तर ते माझाही वध करतील. सर्व परिस्थिती अनर्थकारक आहे. पांडवांना आपल्यापासून दूर ठेवण्यातच हित आहे. दुर्योधनाचे म्हणणे मान्य करून धृतराष्ट्राने एके दिवशी पांडवांना बोलावून घेतले व म्हणाला, तुम्ही कधी विश्रांतीसाठी बाहेर हिंडायला गेला नाहीत, म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही काही दिवस वारणावतीला जाऊन राहा.
ते आमचेच राज्य आहे. तेथील सृष्टी सौंदर्य पहा. काही काळ आरामात आनंदात घालवा. वाटल्यास कुंती मातेलाही बरोबर घेऊन जा. काकांच्या इच्छेलाही मान देऊन धर्माने वारा वार वारणावतीस जाण्याचे ठरवले आणि तो निघण्याची तयारी करू लागला. इकडे दुःशासन, दुर्योधन, कर्ण, शकुनी आणि कनिक यांनी पांडवांना ठार मारण्याचा घाट घातला. दुर्योधनाने पुरोचन नामक एका यवन कारागिराला बोलावून घेतले व म्हणाला, तू त्वरेने वा वारणावतीला जा. तेथे पांडवासाठी सर्व सुखसोयींनी युक्त असे आरामगृह बांध. हे आरामगृह बांधण्यासाठी राळ, लाख, गवत, कापूर, बांबू, तेल व लाकडे यांचा भरपूर वापर कर. लोण्यात कापूर कालवून त्या मिश्रणात भिंतीवर लेप दे. त्यावर मातीचा पातळ थर देऊन त्या चित्रांनी सुशोभित कर. कोणालाही कसलाही संशय येणार नाही अशा प्रकारे काम झाले पाहिजे. आरामगृह पाहून पांडवांना आनंदच झाला पाहिजे. पांडव वारणावतीस आल्यावर तू स्वतः त्यांचे स्वागत कर. त्यांना सन्मानाने भव्य अशा आरामगृहात ने. तेथे त्यांची चोख व्यवस्था ठेव. पुढे आम्ही सूचना करता ते आरामगृह पेटवून दे. ही वार्ता कोणालाही कळता कामा नये. माझ्याशी गाठ आहे. कामगिरी पूर्ण झाल्यावर मी तुला मोठे बक्षीस देईन. त्याप्रमाणे पुरोचन त्वरेने वार वारणावतीस गेला. त्याने माणसे नेमून अल्पावधीतच दुर्योधनाला अपेक्षित असे भव्य आरामगृह बांधले, म्हणजे लाक्षागृह बांधले. धृतराष्ट्राच्या सांगण्याप्रमाणे पांडव आणि कुंती हस्तिनापुराहून वारणावतीस जायला निघाले. त्यांच्या जाण्याचे प्रजाजनांना दुःख वाटले. धर्माने त्यांचे सांत्वन केले. पांडवांनी भीष्म द्रोणादिकांचा निरोप घेतला. त्रिकालज्ञानी विदुराला कपट माहीत होते. पांडवांना निरोप देताना दुर्योधन उपस्थित असल्यामुळे तो जास्त काही बोलू शकला नाही.
पण बर्बर भाषेत त्याने धर्माला भावी संकटाची सूचना दिलीच. तो म्हणाला, काळ कठीण आहे, अहोरात्र सावध रहा. तुमच्यासाठी बांधलेले आरामगृह साक्षात अग्निकुंड आहे. वणवा लागताच प्राणी आपापल्या बिळातून बाहेर पडून सुरक्षित ठिकाणी जातात. दिवसा मृगया करावी, रात्री हरिचिंतना जागवावी. शत्रूच्या गोड शब्दांनी हुरळून जाऊ नये. शत्रूकडचे अन्न विष स्वरूपच असते. उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना भीमसेनाचा पुन्हा एकदा जय होणार आहे. कृष्ण स्मरण केल्याने संसार दुःख बाधत नाही. अपायातच उपाय शोधावा. पुढे गुरुदर्शन होईल, विजय मिळेल. सर्व संकटातून सुखरूप तरुण भक्त कृष्ण स्वरूपातच विलीन होतात. धर्मा, माझे बोलणे तुझ्या लक्षात राहील ना? धर्माने सद्गदित कंठाने होकार देऊन विदुराला वंदन केले. पांडव आता वा वारणावतीला गेले. विरोचन सर्व लोकांसह त्यांना स्वतः सामोरा गेला. त्याने वस्त्रालंकार देऊन त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना एका जुन्या वाड्यात राहावयास नेले. मग सावकाशीने त्यांच्यासाठीच बांधलेले नवीन आरामगृह दाखविण्यास नेले. तो ज्वालाग्राही प्रासाद आहे अशी कोणालाही शंका आली नाही. पांडवांनी तेथे राहण्यास आनंदाने संमती दिली आणि तेथे राहू लागले. धर्म अत्यंत सावध होता. पुरोचन नसताना त्याने भीमासह त्या गृहाची बारकाईने तपासणी केली. त्याने भिंतीवर पाणी शिंपडताच सुगंध दरवळला. अर्थात त्या घराला आगीपासून भय आहे हे त्याच्या तात्काळ लक्षात आले. भीमाने ते घर सोडण्याचे मत व्यक्त केले. धर्म म्हणाला, श्रीकृष्ण आपला पाठीराखा, तोच मार्ग दाखवील. सध्या पुरोचनाशी मैत्रीनेच वागणे योग्य. भक्तवत्सल श्रीकृष्णाला पांडवावरचे संकट कळले. त्याने विदुराला स्वप्न दृष्टांत दिला. खोदकाम करणाऱ्याला बोलावून सध्या पांडव राहत आहे त्या घरापर्यंत मोठे विवर तयार करवून घेतले.
मग विदुराने खोदकाम करणाऱ्या एका विश्वासू काराग कारागिराला गुप्तपणे धर्माकडे पाठविले. त्याने धर्माला विश्वासात घेऊन भुयाराची योजना नीट समजावून सांगितली. मग रात्री बेरात्री खोदकाम करून त्या घराच्या खाली सात योजने लांबीची एक गुप्त वाट तयार केली. घरातील विवरमुखावर झडप बसवून जमीन पूर्वता केली. कृष्ण पक्षातील चतुर्थीला पुरोचन घराला आग लावील तेव्हा कसे पळून जायचे याचे स्पष्ट मार्गदर्शन करून तो हस्तिनापुरास निघून गेला. कृष्ण पक्षातील चतुर्थीचा दिवस उजाडला. धर्माने काही ब्राह्मणांना बोलावून भोज भोजन दिले. त्या सायंकाळी एक भिल्लीना आपल्या पाच तरुण मुलासह त्या घरी आश्रयास आली. कुंतीने त्यांना भोजन दिले. मग ती मुलांसह त्याच घरात निजली. पुरोचनाने पांडवांच्या बरोबर रात्रीचे भोजन घेतले. सर्व मंडळी झोपी गेली. भीम मात्र झोपेचे सोंग करून सगळीकडे बारकाईने लक्ष ठेवून होता. मध्यरात्र झाली. पुरोचनाचे चूड पेटविली तेव्हा भीम पटकन उठून म्हणाला, पुरोचना, चूड कशाला पेटविली? तो चाचरत म्हणाला, आज खूपच थंडी पडली आहे, शेकट्यासाठी चूड पेटवली. त्याने चूड मालवली. भीम परत झोपेचे सोंग घेऊन निजला. घटकाभराने तो पुन्हा चूड पेटवली. दबक्या पावलाने चालू लागला. भीमाने त्याला पुन्हा हटकले. तो म्हणाला, पुरोचना, तुला थंडी वाजते म्हणून घराला कशाला आग लावतोस? चल, मी तुला घरात नेऊन चांगला शेकतो. त्याच्यावर झडप घालून पुरोचनाची गठडी वळली आणि त्याला बांधून घरात डांबून ठेवले. मग भीमाने स्वतःच त्या घराला चहूकडून आग लावली आणि आपल्या भावंडा भावंडांना घेऊन मातेसह त्या विवरात उतरला. मशालीच्या उजेडात मार्गक्रमण करीत ते सर्वजण विवरातून बाहेर पडले आणि विवराचे द्वार तात्काळ बुजवून टाकले. इकडे आरामगृह धडधडून पेटले. आगीच्या ज्वाळा गगनाला भिडल्या. ते पाहून वावर वारणावतीत एकच खळबळ माजली. त्या आगीत पुरोचन, भिल्लीन व तिचे पाच पुत्र जळून मेले. दूतांनी हस्तिनापुरात जाऊन धृतराष्ट्राला आगीचे वृत्त सांगितले. पांडव मेले म्हणून धृतराष्ट्राने शोक केला. कौरवांनीही लटके रडून दुःख व्यक्त केले. पांडवांचे गुण आठवून लोकांनी खूपच विलाप केला. धृतराष्ट्राने त्याचा त्यांचा कपट घात केला तसा त्यांचाही कुलक्षय होईल असा आरोप करून ते धृतराष्ट्राला शिव्या शाप देऊ लागले. विदुर मात्र शांत होता. विरोचन मेल्यामुळे आता आपले कारस्थान गुप्तच राहणार याचे दुर्योधनाला मोठे समाधान होते. त्याने पांडवाच्या स्मृती प्रित्यर्थ आरामगृहाच्या ठिकाणी आश्रम बांधून वृक्षारोपण करण्यास सांगितले. इकडे विवरातून बाहेर पडल्यावर पांडव गंगेच्या तीरावर गेले. इतक्यात विदुराने पाठविलेला नावाडी नौका घेऊन त्यांच्यापाशी आला. त्याने सहाही जणांना पहिलं तीरी नेले. धर्माने साश्रू नयनांनी त्यास आलिंगन दिले. त्यांचे साभार मांडले. पांडवांना निरोप घेऊन तो हस्तिनापुरास परतला. त्याने विदुराची गुप्त भेट घेऊन पांडव सुरक्षित असल्याचे सांगितले. पांडवांनी गंगेत स्नान केले. त्यांचे स्तवन करून नमस्कार केला. नित्यकर्म झाल्यावर भीमाने कुंतीला खांद्यावर बसविली आणि ते बंधू घोर अरण्यातून मार्गक्रमण करीत पुढं निघाले. हरये नमः, हरये नमः, हरये.